जीवन बहु सागर तराया, चला वंदू गुरुराया, असं गुरुचं महत्व आहे. हो, वैष्णवीचा कौतुक केला वराडे सराने आणि शाहू भोसले यांच्याकडून शंभर शंभर रुपयाचं बक्षीस. आपल्या लेकीचं कौतुक व्हायला लागलं इथं. कन्या सासूरवासी जाये परतून मागे पाहे, ऐसे झाले माझ्या जीवा कधी भेटशी केसेवा. शबास. हो वा, शबास आहे. रंगलेला कुस्तीचा मैदान, इंचगावचा कुस्तीचा मैदान, खत आणि काटा कुस्त्याचा मैदान, इंचगावचा कुस्त्याचा मैदान. ग्रामपंचायतचा कौतुक आहे इथं. सरपंच, उपसरपंच, सर्व सदस्य, कर्मचारी कुठली वर्गणी गोळा न करता ग्रामपंचायतीने गेल्या पाच वर्षापासून माडकर वसतात असं ग्रामपंचायत असावं लागतं. सरपंच, उपसरपंच, सर्व सदस्य गावाला ताप केला नाही, वर्गणी गोळा केली नाही. स्वतःच्या खिशातनं कुस्तीचं मैदान पाच वर्षापासून घेतात. वाजवा की टाळ्या. शाबास. वैष्णवी
योगासनसाठी ninety five classmate.
Ninety five classmate यांच्याकडून शंभर रुपयाचं बक्षीस योगासनसाठी. आणि पांचाळ साहेब, ग्रामपंचायत सदस्य तुमच्याकडून किती?
शंभर.
शंभर रुपये. शाबास साहेब, वा.
पाचशे.
ग्रामपंचायत सदस्य,
मग तुम्ही चुकीचं केला होते. उगा असलं सांगू नका मला.
हा ग्रामपंचायत सदस्य पांचाळ साहेब यांच्याकडून शंभर रुपये.
मी बाबा सांगायला लावलं होतं तुम्हाला. तुम्ही उगा एका असं डोक्यात असं करू नका, ते ते तुम्हीच करा.
खिशात हात घाला आणि कन्येला आपल्या बक्षीस द्या, आपल्या लेकीला बक्षीस द्या.
नाही देत होतो त्याचं
जालन्यावरून आलेल्या आहे, जालना जिल्हा, गेल्या वर्षी सुद्धा आले होते.
पैसे देतो, पण एक काम करा, ते ते परत लावा लागतं बघा.
इंचगावचं नाव ऐकून.
तुम्हाला आज पण सांगायला लागलो, पोरग लागले आणखी माझा विषय संपला.
शबास शबास.
आता पोरला घेऊन कुस्ती लावतो आता.
सरपंच साहेब, घुले साहेब, आपल्या कन्याला द्या बक्षीस दोनशे रुपये.
हा, मग तुम्ही आम्हाला उगाच त्रास देऊ नका तिथं.
शबास आहे, वा.